हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी झेंडूच्या फुलांची लागवड केली होती. दसरा, दिवाळी, कार्तिकी पौर्णिमा या सणांना मोठ्या प्रमाणात झेंडूंची मागणी असते. त्यामुळे हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी झेंडूंची शेती केली होती. मात्र दसऱ्याच्या निमित्त लावलेल्या झेंडूंच्या फुलांना अतिवृष्टीचा फटका बसला. तर दिवाळी आणि कार्तिकी पौर्णिमेला झेंडूंच्या फुलांना योग्य दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी झेंडूच्या बागेवर रोटावेटर फिरवलाय. दरम्यान झेंडूला योग्य दर मिळत नसल्यामुळे या शेतकऱ्यांनी आता चिंता सुद्धा व्यक्त केली आहे. तर योग्य भाव मिळत नसल्यामुळे, योग्य दर मिळत नसल्यामुळे झेंडू उत्पादक शेतकरी हतबल झालेला आहे आणि मोठा आर्थिक संकट सुद्धा या शेतकऱ्यांच्या समोर उभं ठाकलेलं आहे. एकीकडे दिवाळी आधी अतिवृष्टीचा फटका बसलेला होता, तर दिवाळी आणि कार्तिकी पौर्णिमेला झेंडूच्या फुलांना योग्य दर मिळाला नाही आणि त्यामुळे या शेतकऱ्यांची घोर निराशा झाली आहे.